नमस्कार, मी नेहा गायकवाड, Mera Bharat Samacharमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण आलेलो आहोत मुंबईच्या आझाद मैदानामध्ये. आपण पाहतोय की कष्टकरी शेतकरी आदिवासी संघटनाच्या वतीने इथे आपण पाहतो की संपूर्ण हे जे आदिवासी आहेत हे हे संपूर्ण महाराष्ट्रातून आलेले आहेत आणि त्यांचं कारण काय आहे की ज्या एस आर एचे प्रोजेक्ट येतात त्यामुळे आदिवासी जमिनी कुठेतरी बळकावल्या जातात, त्याच्यामुळे हा जो आंदोलन आहे या सगळ्या आदिवासी बांधवांचा आहे. त्याचबरोबर हा जो उग्र आंदोलन का करण्यात येणार आहे त्या संदर्भात आपण हे जे कष्टकरी शेतकरी संघटना म्हणून कष्टकरी शेतकरी संघटना जी आदिवासी संघटना आहेत त्यांचे प्रमुख संयोजक आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत.
प्रमुख विठ्ठल.
सर, काय सांगाल, एवढे मोठ्या संख्येने आदिवासी बांधवांना आपण घेऊन आलेला आहात आणि धडक मोर्चा काढलेला आहे, काय सांगणार, काय कारण?
एकतर मुळात मुंबई उपनगर जिल्ह्यामध्ये दोनशे बावीस आदिवासी पाडे असल्याचं शासनाने मान्य केलेलं आहे. त्या संदर्भातला एक रिपोर्ट शासनाने दोन हजार तेवीसला प्रकाशित केला आणि त्या प्रकाशित झालेल्या रिपोर्टप्रमाणेच दोनशे बावीस पाडे त्यांनी आयडेंटिफाय केले. आता ह्या दोनशे बावीस आदिवासी पाड्यांवर गावठाणं राबवावीत, गावठाणं असावीत, तिथे कोणत्याही पद्धतीचा एस आर एचा प्रोजेक्ट राबवला जाऊ नये. आदिवासींकडे असलेल्या शेत जमिनी आदिवासी लोकांना कायमस्वरूपी मालकी हक्काने मिळाव्यात, कारण त्या त्यांच्या वडिलोपार्जित पिढ्यानपिढ्याच्या जमिनी आहेत. त्यांची घरं ज्या ठिकाणी आहेत त्या घराखालच्या जमिनीचे त्यांना मालक घोषित करावं. आदिवासी गावांमध्ये कॅम्प लावून जातीचे दाखले देण्यात यावे. आदिवासी गावांमध्ये आदिवासी विकास विभागामार्फत वेगवेगळे विकासाचे कार्यक्रम राबवले जावेत. आणि आदिवासींवर ज्या पद्धतीचा आता अन्याय होत आहे तो सगळ्यात जादा मोठा अन्याय हा शासनाकडून होतोय. आदिवासींची जमीन वेगवेगळ्या कारणांसाठी काढून घेतली जाते, तर याला विरोध करण्यासाठी म्हणून आज हजारोच्या संख्येनं आम्ही आझाद मैदानामध्ये जमलेलो आहोत. आणि आमच्या सगळ्यांची मागणी एकच आहे की आमच्या आदिवासी पाड्यांना गावठाणं घोषित करा, आदिवासी पाडे संरक्षित करा. त्याचबरोबर मुंबई शहरात राहणाऱ्या आदिवासी पाड्यांवर जे लोक राहत आहेत त्यात सरकारी नोकरीमध्ये इथल्या स्थानिक आदिवासींना पहिलं प्राधान्य द्या, त्यांच्यासाठी रिझर्व हे करा. स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी जे पंधरा टक्के निधी राखीव ठेवला जातो तर तो मुंबई महानगरपालिकेने पंधरा टक्के, कारण हे मुंबई महानगरपालिकेच्या हद्दीत येतात, जसं की संजय गांधी राष्ट्रीय उद्यान, army colony, film city, Gorai, Madh island, Mulund भांडूपचा परिसर आणि फोर्स वन असेल, मेट्रो कार शेड असेल, हा जो सगळा परिसर आहे या प्र मुंबईच्या जंगलामध्ये प्रचंड मोठ्या संख्येनं आदिवासी लोक राहतात. तर या आदिवासी लोकांना त्यांचे जे काही मूलभूत अधिकार आहेत, त्यांचे जे हक्क आहेत तर ते मिळाले पाहिजे, यासाठी आजचं हे आंदोलन आहे.
एकूण किती आदिवासी बांधव आपल्या आंदोलना आंदोलनामध्ये सहभाग झालेला आहे?
आज जवळपास तीन ते चार हजाराच्या पलीकडे आदिवासी लोक आज इथे आझाद मैदानात उपस्थित आहेत.
आणि हे कुठून कुठून आलेले आहेत?
आणि हे गोराई, मड आयलँड आणि संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाचा कांदिवली, बोरिवली, मालाड पासूनचा सगळा परिसर, त्यानंतर मुलुंड भांडूपचा परिसर, संजय गांधी नॅशनल पार्कचा, आरे दुग्ध वसाहतीमधून मोठ्या प्रमाणात लोक आलेले आहेत. त्यानंतर चित्रनगरीमधून मोठ्या प्रमाणात आदिवासी लोक आलेले आहेत.
इतरही अनेक संघटना आहेत ज्या आदिवासी समाजासाठी काम करतात, जसं की अ, श्रमजीवी आदिवासी संघटना आलं, एकता आदिवासी संघटना आलं, तर या संघटनांसोबत आपण कार्य करणार आहात का, की आपण आपलं वि- अ, आपण वेगळे?
नाही, आमचं सगळ्या सगळ्या संघटनांसाठी आमचं स्वागत आहे. आदिवासींचे प्रश्न इतके गंभीर आणि मोठे आहेत की एकट्या दुकट्यानं लढून ते त्याला न्याय मिळवून देणं अवघड होत आहे. तर सगळ्यांनीच एकत्र येण्याची गरज आहे आणि सगळ्या संघटना एकत्र येत असतील तर, पण जर रस्त्यावर कोणच उतरत नसेल तर कष्टकरी शेतकरी संघटना रस्त्यावरच आंदोलन करत आलेली आहे. आणि आम्ही नेहमी लोकांच्या डोळ्यातली दुःख बघून लोकांना न्याय मिळावा यासाठी सातत्यानं लोकांच्या प्रश्नाबरोबर लोकांना रस्त्यावर घेऊन उतरतो.
या संदर्भात आपण या संदर्भात आपण वनमंत्र्यांशी भेटणार आहात का?
बाकीचे पण आले तर त्यांनाही घेऊ.
या संदर्भात ही सगळ्या जे गोष्ट आहे त्यांच्यासमोर मांडणार आहात का? गणेश नाईकांशी भेटणार आहात का? काय
नाही, या संदर्भात आम्ही वनमंत्र्यांपेक्षा जास्त मुख्यमंत्र्यांना भेटण्यासाठी निवेदन दिलेलं आहे पोलिसांकडे. त्याचं कारण असं आहे की मुख्यमंत्री हे महाराष्ट्राचे निर्णय घेण्यामध्ये ते प्रमुख, त्यांच्या हातामध्ये अधिकार आहेत आणि त्यामुळे आदिवासींना केवळ एका वनाचाच प्रश्न नाही आहे. वन हक्क कायदा दोन हजार सहा लागू करा ही मागणी तर आहेच आमची, पण त्याचबरोबर इतर ज्या महसूल संदर्भातल्या असतील, विकासाचे कार्यक्रम असतील, आदिवासींच्या इतर ज्या बाकीचे प्रश्न आहेत, या सगळ्यांसाठी म्हणून आम्हाला मुख्यमंत्र्यांना भेटायचं आहे.
सर, पाहायला पण कुठेतरी आदिवासी बांधव कुठेतरी मागे पडतं, काय वाटतंय, काय सांगा?
नाही, ह्याच्यामध्ये कसं आहे की ज्या पद्धतीचे, मी सगळ्यांनाच असं म्हणत नाही आहे, पण ज्या पद्धतीचे लोकप्रतिनिधी वारंवार निवडून जात आहेत आणि तेच तेच प्रतिनिधी निवडून गेल्यामुळे कोणत्याही पद्धतीचा बदल होत नाही आहे, उलटी परिस्थिती पहिल्यापेक्षा जादा गंभीर होते. तर मतदारांनीच ह्याचा विचार केला पाहिजे की आपण ज्या लोकांना वर्षानुवर्ष निवडून देतोय, ज्यांना राज्यकारभार सर्वसामान्य माणसांना न्याय देणारा करता येत नसेल, तर अशा लोकांना आपण घरी बसवलं पाहिजे. त्यांनी उलट आझाद मैदानात आम्हाला निवडून द्या म्हणून आंदोलन करायला आलं पाहिजे, ना की लोकांनी इथे येऊन आपला जीव उन्हातानामध्ये हे केला, तापवला पाहिजे, असं नाही झालं पाहिजे. आणि मला असं वाटतं ही जी सिस्टीम आहे ती बदलली पाहिजे. तर आहे की एक दिवस आम्ही आझाद मैदान सोडून आमच्या भागातली जी रेल्वे स्टेशन्स आहेत उपनगरातली, तर त्या रेल्वे स्टेशनच्या ट्रॅकवर आम्ही बसणार आहोत आणि आम्ही सांगणार आहोत की जर आमच्यासाठी मुंबई थांबणार नसेल तर आम्ही मुंबईला थांबवण्यासाठी सक्षम आहोत. कारण जर न्याय मिळणार नसेल सनदशीर मार्गाने तर मग आम्हाला आंदोलनाचा मार्ग अधिक तीव्र करावा लागेल आणि मग त्यासाठी रास्ता रोको असेल, मग रेल्वेच्या समोर बसणं असेल. आणि आम्ही सरकारकडे सरकारचं काहीच मागत नाही आहोत. आम्ही सरकारला असं सांगतोय की आमच्या ज्या जमिनी आहेत त्या आम्ही काढून घेऊ नका, आमच्याकडे आहे ते आमच्याकडे राहू दे, तुमचं आम्हाला काही देऊ नका, पण आमच्याकडे आहे ते सुरक्षित करा आणि संरक्षित करा आणि त्याचे कागदपत्र बनवून आमच्या ताब्यात द्या, आदिवासींना त्यांच्या जागांचे मालक घोषित करा.
ज्याप्रमाणे आपण पाहिलं की आदिवासी बांधवांना त्यांच्या हक्काच्या जमिनींसाठी आज आंदोलन करावं लागत आहे आणि कुठेतरी जर पाहायला गेलं तर हे कशा प्रकारे चुकीचं आहे, त्याच्यामुळे त्यांच्या ज्या, अ, त- त्या- त्यांच्या ज्या पिढ्यांवर आहे या गोष्टीचा परिणाम होणार आहे. भविष्यात जर असंच एक जो त- पुढच्या ज्या पिढ्या अ, येतील त्या पिढ्यांना ह्या गोष्टीचा त्रास होणार आहे. त्याच्यामुळे कुठेतरी आज हा जो मोर्चा आझाद मैदानाकडे अ, बसलेला आहे आणि जर यांच्या मागण्या मान्य झाल्या नाही तर पुढे त्यांचं उग्र आंदोलनाचा इशारा आहे.